बऱ्याच वेळा पॅरेंट्स, स्पेशली ज्यांची बाळं ही 6 महिन्याच्या आतली आहेत, त्यांची एक कॉमन कंप्लेंट असते की माझं बाळ हे दूध प्यायल्यानंतर सतत बाहेर काढतं किंवा सतत उलट्या करत असतं आणि अनेक वेळा ते एक टेन्शनमध्ये असतात की हे नॉर्मल आहे की ॲबनॉर्मल आहे किंवा हे कुठल्या मोठ्या आजाराचं लक्षण तर नाही आहे ना, किंवा माझ्या बाळाला व्यवस्थित दूध पचत असेल का? नमस्कार, माझं नाव आहे Dr.Mrunali Purarkar, working as a child specialist in Panvel. तर आज आपण बोलणार आहोत स्पिटिंग आणि वॉमिटिंगबद्दल. या दोघांमध्येही नक्की काय फरक आहे, शिवाय डेंजर साईन्स नक्की काय काय असू शकतात आणि डॉक्टरांचा सल्ला नक्की कधी घ्यायला हवा, या सगळ्याचं डिस्कशन आज आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. सगळ्यात पहिले म्हणजे स्पिटिंग. स्पिटिंग म्हणजेच बाळ दूध प्यायल्यानंतर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये दूध हे बाहेर काढत असते. याच्यामध्ये जे दूध आहे ते त्यांच्या गालाला लागून, चिनला चिकटून असंच बाहेर पडत असतं. ठीक आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं फोर्सफुल वॉमिटिंग आपल्याला दिसत नाही. स्पिटिंग हे खूप कॉमन आहे लहान बाळांमध्ये, स्पेशली जी बाळं 6 महिन्याच्या आतली आहेत आणि हे ऑलमोस्ट सगळ्याच बाळांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. हे कोणत्याही आजाराचं लक्षण नाही आहे. जर का याच्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणामध्ये दूध बाहेर पडतंय किंवा हळूहळू दूध बाहेर पडतंय, जे की चिनला किंवा गालांना चिकटून बाहेर पडतंय, याच्यामध्ये तुमचं बाळ हे फार ॲक्टिव्ह आहे, अलर्ट आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा श्वास घ्यायला त्रास होत नाही आहे किंवा स्पिटिंग होताना देखील कोणत्याही प्रकारचा त्रास होऊन किंवा फार फोर्सफुल असं वॉमिटिंग किंवा स्पिटिंग ते बाहेर पडत नाही आहे. चौथं म्हणजेच बाळाचं वेट गेन अतिशय चांगलं आहे किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे वेट लॉसचे असे काही साईन्स दिसत नाही आहेत आणि बाळ जर का तुमचं चिडचिड करत नाही आहे, रडत नाही आहे, तर हे अतिशय नॉर्मल आहे. तर आता आपण बघूया की नक्की हे स्पिटिंग का होते, याचं नक्की काय कारण असू शकतं. तर लहान बाळांमध्ये स्पेशली सगळ्यात पहिलं कारण म्हणजेच फूड पाईप. खाल्लेलं जे पण अन्न आहे ते फूड पाईपच्या थ्रू आपल्या स्टमकमध्ये म्हणजेच आपल्या पोटामध्ये जात असतं. तर लहान बाळांमध्ये हे जे फूड पाईप आणि जे आपलं स्टमक आहे त्याच्यामध्ये एक वॉल असते जी की पूर्णपणे डेव्हलप झालेली नसते, जी अराउंड 1 वर्षापर्यंत तरी डेव्हलप होत असते. जसं ॲडल्टमध्ये आपण खाल्लेलं अन्न हे डायरेक्टली आपल्या पोटामध्ये जातं आणि ते पुन्हा रिगर्जिटेट होऊन वरती येत नाही, कारण की आपली वॉल ही डेव्हलप झालेली असते. पण तेच लहान बाळांमध्ये ती वॉल ही पूर्णपणे डेव्हलप झालेली नसल्यामुळे त्यांचं जे अन्न आहे किंवा त्यांचं जे दूध आहे ते त्यांना फिडिंग केल्यानंतर जर तुम्ही खांद्यावर घेतलं किंवा त्यांना झोपवलं तर लगेचच ते स्पिटिंग करून बाहेर काढून टाकतात आणि हे अतिशय कॉमन आहे. हे कधीकधी ओव्हरफिडिंगमुळे देखील होऊ शकतं. याचं दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे स्वॉलोविंग एअर. ज्या वेळेला बाळ हे ब्रेस्टफिडिंग करते किंवा बॉटल फिडिंग करते, अशा वेळेला बाळ दूध पित असताना त्याच्यासोबतच एअर देखील स्वॉलो करते, म्हणजेच काही प्रमाणात हवा देखील गिळते.
पण जेव्हा तुम्ही बाळाला बर्पिंग करता किंवा बाळाला खांद्यावर घेता, अशा वेळेला ती हवा जी आहे ती बाहेर येऊ लागते आणि त्यासोबतच काही प्रमाणात दूध देखील बाहेर पडतं. अनेक वेळा पॅरेंट्स ही देखील कंप्लेंट करतात की माझं बाळ हे दह्यासारखं फाटलेलं दूध असं बाहेर काढतं किंवा दह्यासारखी कन्सिस्टन्सी त्याची असते. तर बेसिकली हे अतिशय नॉर्मल आहे, कारण जेव्हा दूध हे आपल्या पोटामध्ये जातं त्यावेळेला ते एका ॲसिडसोबत मिसळतं. स्टमकमध्ये असणारा ऑलरेडी प्रेझेंट असणारं हायड्रोक्लोरिक ॲसिडमध्ये दूध जेव्हा मिसळतं त्यावेळेला ते फाटलं जातं. ज्याप्रमाणे आपण दुधामध्ये लिंबू मिसळल्यानंतर ते दूध फाटतं, त्याचप्रमाणे हे देखील असतं आणि हे अतिशय नॉर्मल आहे. याच्यामध्ये घाबरण्यासारखं असं काहीही नाही. एअर स्वॉलो करणं हे ब्रेस्ट फिडिंग बेबीजपेक्षा बॉटल फिडिंग बेबीजमध्ये जास्त प्रमाणामध्ये दिसून येतं. याचं तिसरं कारण आहे ते म्हणजेच पोझिशन. बाळांची फिडिंग पोझिशन जर का इम्प्रॉपर असेल किंवा बाळांना फिडिंग केल्यानंतर त्यांना जर का प्रॉपर पोझिशनमध्ये तुम्ही ठेवत नसाल तरी देखील त्यांच्यामध्ये स्पिटिंग किंवा वॉमिटिंग हे दिसून येऊ शकतं. आता आपण बघूया की हे स्पिटिंग किंवा वॉमिटिंग बाळांमध्ये कमी करण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी आपण नक्की काय काय करू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजेच बाळांना फिडिंग करत असताना त्यांची पोझिशन ही योग्य असणं हे फार गरजेचं आहे. याच्यामध्ये त्यांचं हेड आणि नेक हे त्यांच्या इतर बॉडी पार्ट्सपेक्षा थोडं उंच असणं हे फार गरजेचं आहे आणि याच्यामुळेच जे त्यांनी मिल्क घेतलं आहे, जे त्यांनी दूध घेतलं आहे ते पुन्हा एकदा रिगर्जिटेट होऊन बाहेर पडणार नाही. पॉईंट 2 म्हणजेच ब्रेस्ट फिडिंग करताना बाळांचं लॅचिंग व्यवस्थित असणं हे फार गरजेचं आहे. जर का त्यांचं लॅचिंग व्यवस्थित असेल तर त्यांचं एअर स्वॉलो करण्याचं प्रमाण देखील कमी होतं आणि त्यामुळे स्पिटिंगचे किंवा वॉमिटिंगचे चान्सेस देखील फार कमी होतात. पॉईंट 3, ज्या बाळांमध्ये स्पिटिंगचा त्रास जो आहे तो जास्त दिसत असेल तर त्या बाळांमध्ये प्रोलॉंग बर्पिंग करणं हे फार गरजेचं आहे. असं तर बर्पिंग आपण प्रत्येक बाळांमध्ये करणंच गरजेचंच आहे, पण जी बाळं जास्त प्रमाणामध्ये स्पिटिंग करत आहेत त्यांच्यामध्ये आपण प्रोलॉंग बर्पिंग करणं हे गरजेचं आहे. तर याच्यामध्ये अराउंड 15 ते 20 मिनटं तुम्हाला बाळाला खांद्यावर ठेवून त्यांना थोपटणं हे फार गरजेचं आहे. पॉईंट 4 म्हणजेच फिडिंगनंतर बाळाला या इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे पोझिशन देणं हे फार गरजेचं आहे. याच्यामध्ये त्याच्या धडापासूनचा वरचा भाग जो आहे तो एका उशीच्या वरती आला पाहिजे आणि त्याच्या कमरेपासूनचा जो भाग आहे तो उशीच्या खाली आला पाहिजे. सो अराउंड याच्यामध्ये 30 डिग्री एवढा अँगल क्रिएट झाला पाहिजे. यामुळेच बाळ जे दूध प्यायल्यानंतर रिगर्जिटेट करतंय किंवा स्पिटिंग करतंय याचं प्रमाण हे फार कमी होतं. पॉईंट 5 म्हणजे टाईट क्लोथ्स किंवा टाईट डायपर हे घालणं अवॉइड करा, कारण बाळ जेव्हा दूध पितं त्यानंतर त्यांचं अबडॉमेन, त्यांचे जे काही पोट आहे ते रिलॅक्स व्हायला बघतं आणि अशा वेळेला जर का त्यांचे डायपर्स हे फार टाईट असतील तर अशा वेळेला बॅक प्रेशरने देखील स्पिटिंग किंवा वॉमिटिंग होऊन दूध बाहेर पडणं. आणि पॉईंट 6 म्हणजेच की जर का तुमच्या बाळाला एखादा फॉर्म्युला हा सूट होत नसेल किंवा तुमचं बाळ प्रत्येक वेळेलाच जर का वॉमिटिंग करत असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्याला योग्य तो फॉर्म्युला चेंज करून घेणं गरजेचं आहे.
आता नक्की डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? When to consult a doctor? तर सगळ्यात पहिलं म्हणजेच जर का बाळ हे दूध न पिताच वॉमिटिंग करत असेल, ठीक आहे, म्हणजे दूध तर पित आहे, त्याच्यासोबत ते वॉमिटिंग करतच आहे, पण दूध न पिता देखील दिवसभरामध्ये अनेक वेळा तो वॉमिटिंग करत असेल. दुसरं म्हणजेच ही वॉमिटिंग फोर्सफुल वॉमिटिंग आहे. पॉईंट 3, बाळाच्या वॉमिटिंगमध्ये जर का ब्लड दिसत असेल किंवा बाळाची वॉमिटिंग ही ग्रीन कलरची दिसत असेल. पॉईंट 4, बाळ वॉमिटिंग करताना एक्सेसिव्ह क्राय करत असेल, सोबतच बाळ जर का इनॅक्टिव्ह असेल, लिथार्जिक असेल, तरी देखील डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार गरजेचं आहे. यासोबतच जर का बाळाचं वेट गेन हे व्यवस्थित होत नसेल किंवा हळूहळू वेट लॉस होत असेल तरी देखील डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार गरजेचं आहे. यासोबतच बाळ वॉमिटिंगसोबत लूज मोशन देखील करते तरीही डॉक्टरांना दाखवणं हे फार गरजेचं आहे. यासोबतच बाळाला जर का वॉमिटिंगसोबत फीवर आहे, बाळ लिथार्जिक आहे किंवा बाळ अजिबातच फीड घेत नाही आहे, तर अशा वेळेला डॉक्टरांचा सल्ला घेणं हे फार गरजेचं आहे. काही वेळेला बाळ हे सततच वॉमिटिंग करत असतं, अशा वेळेला त्यांच्यामध्ये काही कंजनायटल ॲबनॉर्मॅलिटीज आहेत, जसं की CHPS, ह्या रूल आउट करणं देखील फार गरजेचं आहे. I hope की ही व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल वाटली असेल आणि या चॅनलचा कंटेंट जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.